आणि यानंतर आपण ज्या क्षणाची वाट बघत आहात आमच्या पक्षाचे पक्षप्रमुख कुठलंही संकट आलं तर त्या संकटावर चालून जा संकट ही संधी आहे असं समजून काम करा असं म्हणणारे आमचे कुटुंबप्रमुख सन्मान्य श्री उद्धवजी ठाकरे साहेब यांना मी विनंती करतो की त्यांनी मार्गदर्शन करायचं आपल्याला ठीक आहे उपस्थित सर्व शिवसैनिक बांधवानो भगिनीनो आणि मातानो पहिल्या प्रथम मी अरविंद तुमचं आणि तुमच्यासह सर्व माझ्या कामगार सेनेच्या प्रतिनिधींच अभिनंदन करतोय कारण किती वर्ष झाली म्हणाला तुम्ही सत्तावन देसाई साहेब शिवसेनेला आपल्या किती झाली साधारणतः तेवढीच दोन वर्षांनी शिवसेना मोठी आहे आणि ती असायलाच पाहिजे कारण पहिली शिवसेना शिवसेनेचा जन्म झाला आणि त्याच्यानंतर भारतीय कामगार सेनेचा एखादी गोष्ट सुरू करणं खूप कदाचित सोपं असतं पण ती सत्तावन्नव्या वर्षीसुद्धा तरुण ठेवणं हे खूप कठीण असतं आणि ते काम तो चमत्कार तुम्ही करून दाखवलाय साहजिकच आहे सत्तावन्न वर्ष मागे गेल्यानंतर दत्ताजी साळवींची आठवण तर आलीच पाहिजे त्यांना त्यांचं स्मरण त्यांना अभिवादन करूनच आपण आजपर्यंत इथे आलेलो आहोत आता याच्या पुढेसुद्धा त्यांच्याच तेन त्यांनीच दाखवलेलं आहे आणि त्यांनी म्हणजे तुमच्यापैकी किती जणांनी शिवसेना प्रमुखांनी त्यांची जी काही आठवण सांगितली ती ऐकली असेल मला कल्पना नाही ऐकलं आहे का कोणी ऐकलं आहे ना हां इकडे बसलेत लक्ष्मी तो काळ होता साधारणतः सहासष्ट सदुसष्ट आणि संपूर्ण मुंबईमध्ये म्हणजे एकोणीसशे साठ साली संयुक्त सा महाराष्ट्र झाला मुंबई महाराष्ट्राने मिळवली मराठी माणसांनी मिळवली लढून मिळवली बलिदान करून मिळवली आणि मुंबईसह महाराष्ट्र स्थापन झाल्यानंतर देखील मुंबईमध्ये मराठी माणूसच उपरावत होता मग त्याला जवळपास म्हणजे आता जय श्रीराम बोलतात पण तेव्हा मराठी माणसाला रामागडी म्हणायची त्या सुमारामध्ये प्रमुखाने एक झंझावात उभा केला आम्ही शिवाजी पार्कला राहत होतो अर्थात ही गोष्ट मला काय आठवत नाही मी खूप लहान होतो तेव्हा पण शिवसेना प्रमुखांनी सांगितलेली आठवण आहे की घराची बेल वाजली दरवाजा उघडला होती एक तरुण कुरळ्या केसाचा काळा चष्मा आवाज तर दत्ताईंचा कसा होता तुम्हाला माहिती आहे आणि त्याने सांगितलं की मी दत्ता साळवी तुम्ही या तुम्ही शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे आणि मी माझी नोकरी सोडून आलेलो आहे बाळासाहेब म्हणाले अरे तुमची माझी पहिलीच भेट आहे तुम्ही नाही म्हणे कालचं तुमचं मी अमरहिंद मंडळातलं भाषण ऐकलं आणि मी ठरवलं की या कार्यामध्ये वाहून घ्यायचं आता मला वाटतं दत्ताजी साळवी अजित तुम्ही सांगाल गिरणीमध्ये जॉबर होते म्हणजे आता नोकरी मिळण्याची हालत त्याही वेळेला तशीच होती म्हणजे एकतर शिवसेनेचा जन्म मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी झाला नोकरी किंवा उद्योगधंदा व्यवसाय मिळवण्यासाठी म्हणून झाला अशा या काळात एक माणूस स्वतःच्या नोकरीवरची लात मारून इतरांना नोकरी देण्यासाठी शिवसेनेत त्यांनी प्रवेश केला हे केवढं त्यांचं मोठेपण आहे आणि असे दत्ताजी मिश्किलपण होते रागीट म्हणजे राग त्यांचा एक क्षणापुरता असायचा चिडले का भयंकर चिडायचे पण दुसऱ्या क्षणी असं प्रेम असायचं त्यांचं की तो राग लोभ सगळे विसरून जायचे लोक आता जो काही एक छावा पिक्चर गाजला खूप मी स्वतः लहानपणी शिवाजी मंदिर असेल षण्मुखानंद हॉल असेल दत्ताजी साळवीजींनी साकारलेला संभाजी बघितलेला बेबंदशाही नाटकामध्ये बेबंदशाही आणि त्यांची ती तो एक आवाज ती एक जरब आणि त्या आवाजातल्या त्यांचा जो एक संवाद फेक होती ते समोरचा माणूस असा मंत्रमुग्ध होऊन जायचा आणि त्याच त्यांच्या कौशल्याचा वापर त्यांनी शिवसेना आणि कामगार सेना बांधणीसाठी केला म्हणून त्यांचं खूप मोठं ऋण आहे आता अरविंद आपण सांगत होता की उद्धवजी ठाकरे मुख्यमंत्री होते तुम्ही जेव्हा मंत्री होता तेव्हा आपण काय काय केलं आणि काय काय होऊ दिलं नाही आता हा असं मुद्दा आहे मला आठवतंय की ज्या क्षणी माझ्या लक्षात आलं की हे भाजपवाले विशेषता वरती बसलेले दोन वरती म्हणजे इकडे नाही दिल्लीला ते फसवत आहेत मी अरविंद सावंत त्यांना फोन केला अरविंद राजीनामा द्यावा लागेल आणि अरविंदनी सुद्धा कशासाठी माझं काही चुकलं नाही येस सर जाऊन राजीनामा देऊन आले एका क्षणात एका म्हणजे विचारही केला नाही त्यांनी आणि मग नंतरचा एक प्रश्न राहतो की एक केंद्रीय मंत्री आपल्या मंत्रिमंडळातून राजीनामा देतोय तरी सुद्धा पंतप्रधानांना किंवा त्यांच्या पक्षाध्यक्षाला ज्या पक्षाच्या मंत्र्यांनी राजीनामा दिला त्या पक्षा पक्षप्रमुखाबद्दल बोलावं असं वाटलं नाही की का तुम्ही राजीनामा देताय इकडेच तर भाजपचं जे काय मनातले काळे जे काय गोष्टी होत्या ना त्या उघड झाल्या मग त्यांना अरविंद तर नकोच होता ही नसलेला बरा कारण आम्हाला ते बिल पास करायचं आहे कामगार कायदा त्याला जर जे विरोध करतो आहे तो गेलेला बरा म्हणून अरविंदने राजीनामा दिला ना अरविंदना त्यांनी थांबवण्याचा प्रयत्न केला नाही मला त्यांनी फोन केला कारण त्यांना हे बिल पास करायचं होतं त्याच्यानंतर मुख्य मी मुख्यमंत्री झाल्यानंतर बिल अडवलं मग मी असलेला कसा चालेल कारण आम्हाला उद्योगपतींचे खिसे भरायचे मग उद्धव ठाकरेंचं सरकार पाडा म्हणून यांनी ते सगळं काळं कर्तूद सगळं करून उद्धव ठाकरेंचं म्हणजे तुमचं हक्काचं सरकार ह्या कारणासाठी त्यांनी पाडलं आज तुम्ही नवीन विस्तार म्हणून सांगतात की प्रत्येक विभागामध्ये आपले पदाधिकारी असतील मी परवानगी दिले पण एका अटीवर देतोय जे वाक्य माझं तुम्ही सांगितलं की घर पेटवणं सोपं असतं पण घरातली चूल पेटवणं हे कठीण असतं आता त्या चुलीचाच उपयोग करून सांगतो तुम्हाला की विभागा विभागामध्ये हे जे काय अधिकारी पदाधिकारी नेमाल त्यांनी जर का कामगार सेनेची वेगळी चूल पेटवली तर मात्र मी ती पेटू देणार नाही त्यांनी शिवसेनेसोबतच राहिलं पाहिजे स्थानिक जे काय आपले पदाधिकारी आहेत त्यांना विश्वासात घेऊनच म्हणून तो तुम्हाला एक विभाग दिला कारण गेल्या काही दिवसात आमच्या लक्षात असं आलं की जसं पूर्वी जी काय हॉटेल्स होती ती शहरी भागात म्हणजे कुलाबा बाजूला होती आज सुद्धा आहेत पण आता सगळी जी काही हॉटेल्स येतात ती उपनगरात जातात मग उपनगरातले आपले जे काय पदाधिकारी आहेत ते अनेक वेळा अगदी आय टी सी असेल किंवा इथलं सुद्धा जे डब्ल्यू असेल नाही इथलं रे रिजंट वगैरे सगळे आपले शिवसैनिक लागतातच बरं उद्योगधंदा किंवा नोकरी असेल तर शाखेच्या माध्यमातूनच ही नोकरी केली गेली भरती झाली पाहिजे आपली माणसं तिकडे भरली गेली पाहिजे आणि त्याच्यानंतर त्याच्यानंतर या पदाधिकाऱ्याला एक दंडक असला पाहिजे की ठीक आहे तुम्ही विभागवार वेगळं कामगारांच्या हितासाठी स्थानिक कामगारांच्या अडचणी सोडवण्यासाठी कार्यालय जरूर उघडा पण किमान आठवड्यातून एकदा तरी शिवसेनेच्या शाखेत तुम्हाला जायलाच लागेल जायलाच लागेल मी कामगार सेनेचा कारण काही ठिकाणी माझ्या कानावर गोष्टी येतात की काही कामगार, कामगार का, काम काम हे कंपनीत असताना कामगार सेनेचे सदस्य असतात पण बाहेर पडल्यानंतर दुसऱ्या पक्षाचे सदस्य असतात असं नाही चालणार मुंबईमध्ये एका आपलं प काम करतात गावी जाऊन दुसऱ्या पक्षाचं काम करतात हे पहिले हेरा कारण शिवसेना ही केवळ वापरा आणि फेका याच्यासाठी शिवसेना प्रमुखाने नाही जन्माला घातली आपले न्याय हक्क मिळवण्यासाठी वेळ पडली तर लढून संघर्ष करून मराठी माणसाचे न्याय हक्क त्याला मिळवून देण्यासाठी शिवसेनेचा जन्म झालेला आहे आणि त्याच्यामध्ये जर का कुठे भेदाभेद होणार असेल तो होणार नाही याची एक तुम्हीसुद्धा दक्षता घ्यायला पाहिजे आणि तुमचीसुद्धा एक कमिटी असली पाहिजे जसं शिवसेनेचे विभाग प्रमुख आहेत आता मुंबई सोडून इतर शार प्र शहरांना प्रमुख आहेत आणि काही जरी लागलं तरी शाखेबरोबर त्याचा समन्वय हा साधला गेलाच पाहिजे हा पहिला दंडक टाकून मी म्हणेन स्थानिक पातळीवरचे नुसते समजा कोणाला मला शिवसेनेत पद देता नाही आलं तर त्यांना घेऊ नका तर त्यांना कामगार कायदे कळतात त्या विभागातल्या कंपन्या आणि हॉटेल्स किंवा इतर उद्योग व्यवसाय असतील त्याच्यातल्या अडीअडचणी नियम माहिती आहेत अशाच शिवसैनिकांना तुम्ही तुमच्या त्या, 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 ने त्या पदावरती नेमा हे <laughs> स्वच्छ ठेवा नाहीतर मग अनेक जण येतात की काय इकडे काय होतं आपल्याकडे हे वैभव आहे उमेदवारी देताना एकापेक्षा एक जास्त इच्छुक उमेदवार असतात एकापेक्षा एक सरस किंवा सगळे तोला असतात निवडणं फार कठीण असतं म्हणजे कधीतरी मी तुम्हाला सगळ्यांनाच सांगतो माझ्यासमोर निवडणुकीत लोक येतात आत्तासुद्धा पदाधिकारी नेमताना तोला मोलाचे दोन दोन चार चार पाच पाच लोक येतात जिल्हा प्रमुख पाहिजे ज म्हणजे व्हायचं व्हायच्या तातती जे असतात प्रमुख व्हायचे असतात मग त्याच्यातनं निव निवडण्याचं कसं कारण चार जण आले एकालाच पद देऊ शकतो एकालाच उमेदवारी देऊ शकतो त्याला दिल्यानंतर मग बाकीचे नाराज सगळेच स्वतः अशातला भाग नाही तरी सुद्धा अनेक जण तुमच्यापैकीच कितीतरी आहेत की त्यांना आजपर्यंत मी काही दिलं नाही तरी शिवसेनेसाठी मराठी माणसासाठी आणि हिंदुत्वासाठी लढत आहेत मग मी सगळ्यांना काय सांगतो की अरे एकदा तुम्ही माझ्या खुर्चीत बसून बघा पक्षप्रमुख उद्धव ठाकरे कुटुंब प्रमुख उद्धव ठाकरे यांचा विजय असो तो विजयच्या खुर्चीत बसून दाखवा आणि मग बघा काय असतं त्या विजयाचं एक मी दुःख नाही म्हणत कधीच पण ह्या गोष्टी अशा असतात आणि नंतर मग काय होतं की ठीक आहे अमुक शिवसेनेचं नाही करता आलं तर युवासेनेचं तरी करा अरे हा परवा आला होता याच्या नातवाला ऍडमिशन पाहिजे म्हणून आणि ह्याला युवासेनेचं करू तसं नाही तर तसं तुम्ही पण एक पथ्य पाळा की इथे मी काय करू म्हणजे नायलाज असेल तर तिकडे लगेच तुम्ही कामगार सेनेचं नेमला असं करू नका एक जण तर माझ्याकडे असं आलं होतं की मला साहेब अमुक पद देता येत नसेल तर निदान सामनात तरी घ्या अरे म्हटलं हे काय सामना मुखपत्र जरूर आहे पण शिवसेनेत नाही म्हणून ही काय ऍडजस्टमेंट सेना नाही आहे कुठे एक नवीन सेना काढू आपण ॲडजस्टमेंट सेना असं नाही करता येत तर तिकडे सगळ्यांचाच मान राखून हे काम करणारी लोक तिकडे नेवा कारण आत्ताचा सुद्धा काळ आहे कामगार काय रे विरोध तर करायलाच लागेल पण विरोध करताना ज्या वेळेला आपण निवडणुकीला सामोरं जात असतो तेव्हाच जर का आपले डोळे उघडून आपण मतदान केलं ना तर हे कायदे आणणारेच आपण तिथल्या तिथे त्यांना चिरडून टाकलं असतं पण तेव्हा आपण आपले विस्कळीत असतो काहीतरी एक गारूड आपल्या डोक्यावरती टाकलं जातं बुद्धीवरती जसं आता मध्ये वक्फ बोर्डाचं टाकलं आपण का विरोध केला वक्फ बोर्डाच्या सुधारणेला विरोध करण्याचं कारण काय की जो प्रश्न मी असेन अरविंद सावंत आणि लोकसभेत असेल जो सरकारला विचारला तोच सुप्रीम कोर्टाने त्यानं विचारला सुधारणा करताना वक्फ बोर्डामध्ये गैरकारभार चालले असेल तर त्याला जरूर पाय बंद घाला सगळीकडेच कुठेच गैरकारभार चालता नये पण जेव्हा वक्फ बोर्डावरती गैरमुसलमान माणसाची तुम्ही नेमणूक कायद्याने करण्याचं बंधन टाकताय मग मा तेव्हा माझा मूलभूत प्रश्न असा आहे मग आमच्या हिंदू धार्मिक संस्थांवरती उद्या जर का तुम्ही मुस्लिम किंवा गैर हिंदू टाकणार नाहीत ह्याची खात्री कशावरून तुम्ही देता आणि हाच प्रश्न सुप्रीम कोर्टाने विचारलाय आंधळेपणाने नुसतं काहीतरी भरकटत जायचं म्हणजे आम्ही हिंदू अजिबात नाही हो। आहोत आणि नुसतं हिंदी बोललं म्हणजे आम्ही हिंदू आहोत गुजराती बोललं म्हणजे आम्ही हिंदू आहोत अजिबात नाही हो। आम्ही मराठी बोलणारे कट्टर तुमच्यापेक्षा जास्त देशाभिमानी हिंदू आहोत पण हे असं आपल्या भांडण भांडण लावून ठेवायचं वक बोर्डावरनं ला मारामारा लावायच्या आता भाषेच्या सक्तीवरनं लावायची आणि मग ही अशी बिलं ही मंजूर करून घ्यायची म्हणजे कामगार काय रे काळे काय रे शेतकऱ्यांचे काय रे पण ज्याप्रमाणे शेतकरी रस्त्यावरती उतरला तसा कामगार अजून उतरला नाही कामगार उतरला नाही कारण यांचं ह्यांचं काय एक मिशन हेच आहे की कुठेही कोणी एकत्र येता येता कामा नये कुठेही एकत्रित एक म्हणजे संघटित व्हायचं नाही विस्कळीत ठेवायचं आणि सतत एका दबावाखाली ठेवायचं टेन्शनखाली खाली ठेवायचं म्हणजे स्वतः जो आपल्या घरच्या चिंतेने स्वतःच्या चिंतेने ग्रस्त असेल त्याला जाऊ देणं कायदे आणल्या आणू ना जमीन गेली जाऊ देणं धारावी गेली जाऊ देणं पण तुम्ही टेन्शनमध्ये अरे माझं काय होणार ह्याच्यामध्ये म्हणजे ह्या हे सगळे जे काही काळे कायदे आहेत ह्याच्यामध्ये आता परमनंट लेबर किती टक्क्यामध्ये राहिलं असेल किती टक्के टक्क्यात मोजायची वेळ आली कारण रोजची तुम्हाला म्हणजे जे काही नवीन भरती होते हायर अँड फायर म्हणजे आज काम आहे उद्या काम असेल असं नाही उद्या काम असलं तु का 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 तर तुलाच मिळेल असं नाही सगळं काही मालकाच्या मर्जीवरती म्हणजे मला माझ्या कामाची चिंता आहे तू काय घेऊन बसतात कायदे बिदे हे वक्त काय हे काय ते काय हे याच्यातच आम्ही म्हणजे त्याच्यात बिझी राहिल्यानंतर हे काय करायचं म्हणजे आज सुद्धा जी काय बातमी आलेली आहे आणि म्हणून मी काही वेळेला मुद्दा म्हणून सामन्या खेरीस आलेल्या बातम्यांचा उल्लेख करतो तुम्ही म्हणाले तुम्ही आम्हाला काय सांगताय तसं नाही आहे आपल्याला भांडणात गुंतवून ठेवून ह्यांचे काय चाले चाललेत ते बघा आता ही मुंबई आहे मुंबईमध्ये ओरबाडायचं काम चालूच आहे आता ठाण्यामध्ये क्लस्टरची एक योजना आणतात क्लस्टर करा जरूर करा पण ते एका बिल्डरसाठी करत आहेत म्हणजे ह्या सगळ्या ज्या काही गोष्टी आहेत या करून घ्यायच्या सगळ्या गोष्टी त्यांच्या अगदी आदानीच्या घशात घालायच्या किंवा त्यांच्या उद्योगपती मित्रांच्या घशात घालायचं पण तुम्ही त्याच्यावरती बोलता नये म्हणून तुम्हाला भांडणामध्ये व्यस्त करून ठेवायचं मग ते वक् वरनं वर भांड भांडा किंवा हिंदी मराठीवरनं भांडा आणखीन कशावरनं पण भांडा म्हणजे आमच्याकडे लक्ष येणार नाही आम्ही आमचे सगळे पैसे ओरबाडून हे निघून जाणार आज प्रश्न महत्वाचा एक आहे की आपलं हे जे काय आता दुर्दैवाने सरकार आले दोन्हीकडे इकडे काय आणि वरती काय जाहीरनाम्याबद्दल कोणीच बोलत नाही आहे अगदी मी मसाला ठीक आहे एक क्षणभर आपण धरून चालू की महाराष्ट्राचं सरकार हे त्यांनी दिलेल्या थापांमुळे किंवा आश्वासनांमुळे लोकांनी त्यांना मतदान केलं लाडक्या बहिणीनं आम्ही एकवीसशे रुपये देऊ दिलं लोकांनी बहिणीने आपलं मतदान केलं मानू आपण चला शेतकऱ्यांची कर्जमुक्ती करू शेतकऱ्यांना हा हमी भाव देऊ सगळ्या एवढ्या लोकांना मोदी तर म्हणाले ते दरवर्षी दोन कोटी लोकांना रोजगार देऊ कुठे त्याच्यावरती कोणीच बोलत नाहीये त्याच्यावरती कोणी जर का विचारलं तर आम्ही म्हणजे अजित पवार सांगतात की माझ्या भाषणामध्ये कर्जमुक्ती कधी बोललो तर मी तुम्ही दाखवा मग जे तुम्ही बोललात ज्याच्यावरनं तुम्ही मतं मिळवलीत ते सोडून तुम्ही बाकीच्या सगळ्या गोष्टी करतात मग हे एवढं खोटं बोलणारं सरकार आपण परत परत मी पुन्हा देईन मी पुन्हा देईन पुन्हा आपण त्यांना मत देईन असंच हा कोणता म्हणजे कोणत्या कोणतं राजकारण हे मग ते म्हणतात मी पुन्हा येईन मी ठीक आहे पण एवढं फसवल्यानंतर सुद्धा मी पुन्हा देईन हा कुठला मूर्खपणा चाललेला आहे आणि आज सुद्धा जे काय आहे की हिंदीची सक्ती पहिलीपासून काय करायचं आम्ही प्रेमाने सगळं ऐकू पण सक्ती कराल तर सकट उखडून फेकू एक तर शिवसेनेने सुरू केलेलं आहे जे अमराठी आहेत मुंबईमध्ये राहत आहेत वर्ष वर्ष राहत आहेत पिढ्यान पिढ्या राहत आहेत त्यांना चला मराठी शिकूया त्याला प्रतिसाद मिळतोय अनेक उत्तर भारतीय त्या आपल्या क्लासेसला येत आहेत अनेक उत्तर भारतीय येत आहेत आणि ते बघितल्यानंतर त्यांच्या पोटात गोळा आला चला हिंदीची सक्ती करूया कशासाठी सक्ती पाहिजे पहिलं महाराष्ट्रामध्ये सुभाष देसाई मंत्री होते मी मुख्यमंत्री होतो मला अभिमान आहे की महाराष्ट्रामध्ये मराठी भाषा ही सक्तीची करण्याचा निर्णय हा माझ्या नेतृत्वाखालच्या सरकारने घेतलेला आहे पहिलीपासून जो महाराष्ट्रामध्ये राहील त्याला मराठी आलीच पाहिजे ही सक्ती ही सक्ती असलीच पाहिजे मग हिंदीची तुम्ही सक्ती जर करत असाल होऊ देणार नाही हा भाग वेगळा आहे करून पाडल्यानंतर त्या एसनशीनी गद्दारी करून पाडलं आणि पाडल्यानंतर त्यांच्या पालख्या वाहत आहेत त्यांचे पाय चाटतायत आणि मराठीवरचे अन्याय करणाऱ्यांचे पाय चाटणारे हे कसले बाळासाहेबांचे विचारून घेणार पुढे पण ह्यांचं सरकार आल्यानंतर म्हणजे मी तर कदाचित असं म्हटलं तर वावग ठरणार नाही की महाराष्ट्राच्या मारेकऱ्यांची सुपारी घेणार हे सरकार आहे का त्यांचं हे सरकार इकडे बसले ते सत्ताधारी म्हणून आमच्यावरती राज्य करतायत का महाराष्ट्राचे आणि मराठीचे मारेकरी त्यांचे त्यांची सुपारी घेतलेले हे सत्ताधारी महाराष्ट्राला दुर्दैवाने लाभलेत का पण यांचं सरकार आल्यानंतर मराठी नाही आती मराठी लोक गंदे हे व नॉनव्हेज खाते मग मी सुद्धा आजपासून सांगतोय की जसं आपण ते म्हंटल ना इस देश होगा तो वंदे मातरम कैना होगा तसं इस देश में, इस राज्य रहिना होगा तो जय महाराष्ट्र बोलनाही होगा <स्थाथ> आम्ही नेहमी त्यावेळेला सुद्धा शिवसेना प्रमुखांनी विचारलं जायचं तुम्ही मराठी मराठी करता मग हिंदुत्व कसं तुम्ही हिंदू हिंदू करता मग मराठी कसं अरे आम्ही मा आमचं हिंदुत्व आम्ही मी बोललो ना आम्ही अस्सल मराठी धर्म पाळणारे मराठी भाषा बोलणारे आम्ही हिंदू आहोत काय चुक आहे काय मग दुसरा हिंदू तरी असतो कसा आणि ह्या ना हिंदीची सक्ती जर का करायची असेल होऊ देणार नाही परत परत सांगतोय तर फडणवीसांना सांगतोय तुमचे मध्ये जे वरचे खाली आले होते ना कोण जोशी का कोण हा मध्ये माशी शिंकल्यासारखे शिंकून गेले जोशी का माशी ते जिथे बोलले त्या घाटकोपर मध्ये पहिल्यांदा मराठी सक्तीची करून दाखवा जा घाटकोपर मध्ये मराठी आलंच पाहिजे आणि मग आम्ही हिंदीचं काय असेल ते आम्ही बघून घेतो पण मुंबई मे व मराठी येण्याच पाहिजे याचा कोई है नाही हा तुमक आलं येतं का नाही आता असेच ही माणसं ह्यांच्याकडनं आम्ही मराठीचा घात आमच्या डोळ्यात एकत होतो आणि तो आम्ही बघत बसायचं पहिले सांगा ना गुजरा घाटकोपरची भाषा सुद्धा मराठीच आहे तिकडे मराठी सक्तीची करा प्रत्येक माणूस तिथला मराठीमध्ये बोलणारा मला राखवा आणि जी लोक मराठीचा दुश्वास करतात आम्ही कोणाचा दुश्वास करत नाही उलटं त्यांना आम्ही आपल्यासं करायला बघतोय मराठी बोला या आमच्याबरोबर बसा अनेक मी बोलतो ना अनेक जण मराठीमध्ये बोलतात शिवसैनिक का आहेत काही मग त्याच्यामध्ये उत्तर भारतीय आहेत काही गुजराती आहेत काही मुस्लिम तर आलेच आहेत आत्ता आपल्यासोबत पण आम्ही एका बाजूने हे धोरण स्वीकारणार स्वीकारताना तुम्ही काड्या कशाला घालताय आगी कशाला लावताय कर्नाटकामध्ये कधी ह्यांचं कधी त्यांचं कोणाचंही सरकार असलं तरी बेळगाव कावरावात तिकडे मराठीवरती अन्याय करणारी सगळी अवलात तिकडची ही आम्हाला आमच्याकडे हिंदीची सक्ती करत आहे तामिळनाडूमध्ये स्टालिन बसले तिकडे जाऊन बोलून तर दाखवा हिंदीमधला ही बघा बोलून बघा पण आम्ही प्रेमाने सगळ्यांना आपलंसं करतोय काय हिंदीचं आणि आमचं काही वैर नाही आहे सगळेजण हिंदी बोलतातच मराठी पण बोलतात पण जबरदस्ती कशाला करताय तुम्ही आणि त्यावेळेला मुलांचा सुद्धा विचार करा ज्या त्या वयामध्ये म्हणजे मला शिवाजीराव भोसल्यांचं एक भाषण हे ह्या सगळ्या कॅसेट मला शिवसेना प्रमुखांनीच दिलेले आहेत त्यांचं एक भाषण त्या भाषणातला एक मुद्दा फार भावणार आहे त्यांनी सांगितलं की छत्रपती शिवाजी महाराज आणि ज्ञानेश्वर ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरी लिहिली काय वयाचे होते सोळा सतरा बरोबर आहे शिवरायांनी तोरणा जिंकला काय वयाचे होते सोळा सतरा आता सोळा सतराव्या वर्षी ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरी लिहिली आपल्या महाराजांनी तोरणा जिंकला आताची सोळा सतरा वर्षाची मुलं काय करतायत म्हणजे त्यांच्या पाठीवरती एवढं ओझ आहे आणि एवढी स्पर्धा आहे की त्या अर्धी अर्धी अधिक म्हणजे ज्या वयामध्ये चम पराक्रम गाजवायचा त्या वयामध्ये ही मुलं पाटकणा यांचा पिसून गेलेला असतो मग ज्या वेळेला ते बाहेर येतात वीस वर्ष एकवीस वर्ष नोकरीत शोधायला लागतात शिक्षणाच्या डिग्र्या घेऊन नोकरी नाही नोकरी नाही नो वेकन्सी नो वेकन्सी काय पराक्रम आपण त्यांच्याकडनं अपेक्षित धरणार आणि त्याचमुळे शिवसेना प्रमुखांनी सांगितलं होतं की मुलांच्या पाठीवरचं ओझं कमी करा आणि तुम्ही ओझं वाढवत आहे त्यांना त्यांचं जे काय खेळण्याचं वय आहे बागडण्याचं वय त्या काळामध्ये तुम्ही सक्ती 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 अरे त्याला शिकायचं शिकू दे ना शिकू दे शिकतील अगदी आपल्या प्रत्येक मराठी भाषिकांकडे म्हणजे आता मी नरसिंहरावांचं उदाहरण देईन तुम्हाला नरसिंहरावां तर मला मा, कोणीतरी सांगले चौदा भाषा यायच्या उत्तम मराठी बोलायचे पण कुठे सक्ती होती त्यांचे ते शिकले फार दूर कशाला जा मी शिवसेना प्रमुखांचं आणि माझ्या आजोबांचंच उदाहरण देतो दोघांनाही सातवीमध्ये शाळा सोडावी लागली होती फी भरायला पैसे नव्हते म्हणून तरी दोघही त्यांचं काय पराक्रम तुम्हाला सांगण्याची गरज नाही त्यांनी पराक्रम केला म्हणून तुम्ही इतके वर्ष माझ्यासोबत राहिलात हे केवळ सातवीमध्ये शाळा सोडलेल्यांचं हे कर्तृत्व आहे म्हणून सगळ्यांनी शाळा सोडणार असं माझं म्हणणं नाहीये पण शिकायचं असेल तो कसाही शिकतो आणि पहिला महत्वाचा मुद्दा म्हणजे फडणवीस साहेब तुम्ही जे काय आमच्यातनं गद्दार बिद्दार घेतलेत त्यांना पहिलं हिंदी काय पहिलं मराठी सक्तीचं करा मराठी कसं बोलायचं कारण त्यांचं मराठी म्हणजे काय आणि तसर एक शिवसेना प्रमुखांचं भाषण सुद्धा आहे ते आहे ना षण्मुखानंद मधलं हा नाही ते असे ते बोल्या नको वन्स फोर नको एकदा झाले थोडं बस एकदा बोल्या उतना काफी आहे जिसको समज नाही समजा त्यांना पहिलं पहिले तुमचे सहकारी चांगले सुशिक्षित आहेत का म्हणजे मी परत सुशिक्षित अशिक्षित असा वाद नाही करू इच्छित पण तेवढ्या क्षमतेच्या आहात का की केवळ गद्दारीचीच सर्टिफिकेट घेऊन तुम्ही त्यांना पदं दिलेली आहेत तू किती वेळा पक्ष बदललास अरे वा चल ये डबल ग्रॅज्युएट आहेस तू हां म्हणजे पक्ष सोडण्याचा पक्ष फोडण्याचा अनुभव दांडा ये माझ्याकडे ही सगळी अशी तितर भितर झालेली लोक आणि ही आपल्या राज्याचं शैक्षणिक धोरण शिकवत आहेत हे एक शैक्षणिक धोरण ठरवत आहेत हे मोठं दुर्दैव आहे माझं तर मत असं आहे की मराठीसाठी आणि महाराष्ट्राच्या हितासाठी अगदी किरकोळ भांडणं तुम्ही बाहेर गेल्यानंतर बातम्या वाचल्यानंतर कळेल मी किरकोळ भांडण्याचा संदर्भ काय आहे किरकोळ भांडणं बाजूला ठेवायला मी सुद्धा तयार आहे आणि मी सुद्धा सर्व मराठी माणसांना या हितासाठी महाराष्ट्राच्या हितासाठी मराठीसाठी एकत्र येण्याचं आवाहन करतोय पण माझी अट एक आहे की जेव्हा आम्ही लोकसभेच्या वेळेला सांगत होतो की आणि महाराष्ट्रातनं गुजरात गुजरातमध्ये सगळे कारभार घेऊन जात आहेत उद्योग घेऊन जात आहेत तेव्हाच जर का विरोध केला असता तर आज ते सरकार तिकडे बसलं नसतं आज तिकडे महाराष्ट्राच्या